एच I V AIDS आणि गुप्तरोग प्रतिबंध, उपचार आणि नियंत्रण कार्यक्रम दोन हजार तेवीस चोवीस महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई व जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय धाराशिव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या जनजागृती कार्यक्रमांतर्गत धाराशिव येथील निर्मिती लोकनाट्य कलामंचच्या कलाकारांनी नऊ फेब्रुवारी रोजी नळदुर्ग बसस्थानकात जनजागृतीचा कार्यक्रम सादर केला. एड्स सारखा जीवघेणा आजार पुन्हा डोके वर काढत असल्याने व याचा प्रसार होऊ नये यासाठी महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई व जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय धाराशिव यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यात एड्स जनजागृती कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमांतर्गत लोककलेद्वारे कलापथकांच्या माध्यमातून ही जनजागृती करण्यात येत आहे. नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता नळदुर्ग बस स्थानकात निर्मिती लोकनाट्य कलामंचच्या पथकातील शाहीर गौतम काळे यांच्या नेतृत्वाखाली सहकलाकार उत्कर्ष माळाळे, महावीर जानराव, प्रमोद जोगदंड, हर्ष माळाळे, अर्जुन धावरे, राजेश ननावरे यांनी वाद्यासह अतिशय उत्तम प्रकारे नागरिकांमध्ये जनजागृती केली. यावेळी बसस्थानकात प्रवासी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा, काय माहितीच नाही ना महाराज त्याच्यात.
म्हणजे आता दौडी बी मीच सांगायची.
तुम्ही एकदा सांगा, पुन्हा आम्ही उद्या.
संकल्पना तुमच्या आहे महाराज, काय म्हणायची एकदा सांगा, आम्ही देतो.
असं असं म्हणजे दौडी कशी द्यायची?
हा.
एक हलक्याला घ्यायचा आणि गावात जायचं, चौकात जायचं आणि दौंडी द्यायची.
हा. कशी?
ऐका हो ऐका.
ऐका हो, ऐका.
ऐका. मला काय माहिती.
त्यांना चार पैसे दिल्यावर आठ आणतो का?
अरे का महाराज काय म्हणते ते ऐका.
मी काय म्हणतो ते ऐका.
असं आहे होय.
मध्ये मध्ये बोललो का आता? हा, ऐका हो ऐका.
ऐका हो ऐका.
आपल्या राज्यामध्ये एच I V एड्सचं संक्रमण आणखीन वाढत आहे.
आपल्या राज्यामध्ये एच I V संक्रमण आणखीन वाढत आहे.
त्याच्यावर कोणी प्रतिबंधात्मक उपाय शोधेल
त्याच्यावर कोणी
प्रतिबंधात्मक उपाय शोधेल
शोधेल त्याच्याशी राजाची राजकन्या
त्याच्याशी राजाची राजकन्या लग्न करेल हो.
चला पुढल्या चौकात. हम्म, आम्ही अशीच
मी महाराज आहे का दौंडीवाला?
नाही ना, अशी दौंडी आम्ही पुढल्या.